नमस्कार. आज आपण वैभव पडवळ पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर लिहिलेल्या एका कवितेबद्दल बोलणार आहोत. खरं तर ही फक्त एक कविता नाहीये, ही एका योद्ध्याची, एका राजाची शौर्यगाथा आहे. ही कविता संभाजी महाराजांना स्वराज्याचा छावा म्हणते. छावा म्हणजे सिंहाचा बछडा. चला तर मग या कवितेतून त्यांच्या पराक्रमी आयुष्याचा अर्थ समजून घेऊया.
कवितेची सुरुवातच बघा किती प्रभावी आहे. स्वराज्याचा छावा जन्माला आला. यातला छावा हा शब्द खूप महत्वाचा आहे. तो काही फक्त राजपुत्र नाही, तर तो आहे सिंहाचा बछडा, जो जन्मतःच पराक्रमी असतो, शक्तिशाली असतो आणि स्वराज्याचा रक्षक असतो. म्हणजे बघा, एकाच ओळीत कवीने त्यांच्या जन्माचं महत्त्व आणि त्यांच्यावर असलेल्या जबाबदारीचं वजन किती अचूकपणे मांडलं आहे.
ही कविता आपल्याला सांगते की संभाजी महाराजांचं बालपण हे काही सामान्य राजकुमारासारखं नव्हतं. ते एकाच वेळी एक योद्धा म्हणून आणि एक विद्वान म्हणून घडत होते. त्यांची जडणघडणच मुळात खूप वेगळी, खूप असामान्य होती.
आता त्यांच्या बुद्धिमत्तेचा एक पुरावा बघा, हा आकडा. लहान वयातच त्यांनी तब्बल 16 भाषा शिकल्या होत्या. विचार करा, त्या काळात जेव्हा आजच्यासारखी साधनं नव्हती, तेव्हा एकाच वेळी रणांगणासाठी आणि ज्ञानासाठी स्वतःला तयार करणं हे खरंच त्यांच्या विलक्षण प्रतिभेचं प्रतीक होतं.
आणि हे ज्ञान फक्त भाषांपुरतं मर्यादित नव्हतं बरं का. त्यांनी स्वतः 4 ग्रंथही लिहिले. ह्यावरून आपल्याला कळतं की त्यांची ओळख फक्त एका योद्ध्याची नव्हती, ते एक प्रतिभावान साहित्यिक आणि विद्वानही होते. म्हणजे तलवार आणि लेखणी दोन्हीवर त्यांचं प्रभुत्व सारखंच होतं.
त्यांच्या बालपणातला सगळ्यात धाडसी प्रसंग कुठला असेल तर तो म्हणजे आग्र्याहून सुटका. कविता ह्या घटनेकडे फक्त एक पलायन म्हणून नाही बघत. तो राजकारण आणि धोक्याच्या जगातला त्यांचा पहिला धडा होता. वडिलांसोबत मिठाईच्या पेटाऱ्यातून निसटताना त्यांनी जे धैर्य आणि चातुर्य दाखवलं ना, ती तर भविष्यात येणाऱ्या वादळांची एक नांदी होती. आणि याच विलक्षण बालपणानं एका अशा योद्ध्याचा पाया रचला, ज्याला रणांगणात पराभव म्हणजे काय हे माहीतच नव्हतं. कविता त्यांच्या लष्करी कारकिर्दीला एका अजिंक्य पर्वाची उपमा देते.
कविता फक्त त्यांच्या विजयांबद्दल नाही बोलत, तर त्यांच्या युद्धाच्या नियमांबद्दलही सांगते. आणि हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी लढलेली प्रत्येक लढाई जिंकली, पण त्यांचे एक वचन होतं की कोणत्याही स्त्री, भगिनी किंवा मुलाला कधीही इजा पोचणार नाही. त्यांचं राज्य असं होतं की प्रजेला कधी आपली मान, आपली प्रतिष्ठा गहाण ठेवावी लागली नाही. हे शौर्य होतं, पण माणुसकी जपणारं शौर्य होतं.
पण आयुष्य म्हणजे काही फक्त विजय नसतात, नाही का? ते मोठ्या आव्हानांनीही भरलेलं होतं. कविता हे स्पष्ट करते की त्यांची लढाई फक्त रणांगणावर नव्हती, ती आत आणि बाहेर अशा दोन्ही ठिकाणी सुरू होती.
त्यांना एकाच वेळी दोन आघाड्यांवर लढावं लागत होतं. एकीकडे होते मुघलांसारखे बलाढ्य शत्रू आणि त्यांचे सततचे हल्ले, आणि दुसरीकडे होते आपल्याच माणसांची कटकारस्थानं आणि खोटे आरोप. कविता हेच सांगते की बाहेरच्या तलवारीच्या वारांपेक्षा घरातल्यांच्या विश्वासघाताच्या जखमा जास्त खोल होत्या.
आणि आता आपण संभाजी महाराजांच्या आयुष्यातल्या त्या क्षणाकडे वळतो, जिथे त्यांच्या शौर्याने आणि त्यागाने सर्वोच्च बिंदू गाठला.
एक गोष्ट इथे लक्षात घ्यायलाच हवी. संभाजी महाराजांना कुणी रणांगणात हरवून पकडलं नव्हतं. कवितेनुसार त्यांना आपल्याच काही गद्दारांनी फितुरी करून पकडून दिलं. हा पराभव नव्हता, हा होता पाठीत खुपसलेला खंजीर.
त्यांचे शेवटचे दिवस अत्यंत वेदनादायी होते. औरंगजेबानं त्यांचा अमानुष छळ केला, पण त्या अत्याचारांच्या वादळातही ते डोंगरासारखे अविचल राहिले. ते झुकले नाहीत, तुटले नाहीत. त्यांनी मृत्यू स्वीकारला, पण स्वराज्याशी गद्दारी केली नाही. या कवितेतल्या या कदाचित सगळ्यात शक्तिशाली ओळी आहेत. हे शंभूराजांचं औरंगजेबाला दिलेलं आव्हान आहे. यात वेदना नाही, यात आहे आत्मविश्वास. याचा अर्थ स्पष्ट होता. तू माझा देह संपवू शकतोस, पण माझा विचार नाही. या मातीत असे असंख्य संभाजी जन्म घेतील, जे तुझ्या साम्राज्याचं थडगं इथेच उभारतील.
त्यांचा देह संपला, पण त्यांचा वारसा तो अमर राहिला. कवितेच्या शेवटी त्यांच्या या बलिदानाचा स्वराज्यावर काय परिणाम झाला हे अगदी स्पष्ट होतं.
संभाजी महाराजांना मारूनही औरंगजेबाला स्वराज्य जिंकता आलं नाही. हिंदुस्थानवर राज्य करण्याचं त्याचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं. शंभूराजांचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. उलट त्यांच्या त्या त्यागामुळे मराठा साम्राज्यात एक अशी आग पेटली, जिने मुघल सत्तेला जाळून टाकलं. आणि शेवटी ही कविता आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नासोबत सोडून जाते. एवढा छळ आणि इतकं मोठं बलिदान सोसूनही स्वराज्याचा तो छावा आजही आपल्या सगळ्यांच्या मनात जिवंत का आहे? याचं उत्तर कदाचित त्यांच्या शौर्यात, त्यांच्या विद्वत्तेत आणि स्वराज्यासाठी केलेल्या त्या सर्वोच्च त्यागात दडलेला आहे. हाच तो अमर वारसा आहे, ज्याची आठवण ही कविता आपल्याला करून देते.